Hi everyone, I am Shweta Maske this side. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवीन अशा व्हिडिओसोबत भेटलेले आहोत. आज आम्ही आलेले आहोत मिसळ खायला, तेही भोसरीमध्ये. तर तुम्हाला माहीतच आहे की आम्ही नवनवीन काहीतरी ट्राय करत असतो. तर आज आम्ही मिसळ खायला आलेले आहोत आणि खायचं झाल्यानंतर ना आम्ही स्ट्रीट मार्केटिंग शॉपिंगलासुद्धा गेलेले आहोत. आम्ही सगळेजण येऊन बसलेले आहोत. ते काकू आलेले आहे, त्यांनी आमची ऑर्डर घेतलेले. त्यांनी वेगवेगळे मिसळचे आम्हाला टाईप्स सांगितले आणि कोणती मिसळ छान आहे ते सुद्धा त्यांनी सजेस्ट केलं आम्हाला. मग त्याच्यावरून आमचं सर्वांचं डिस्कशन झालं आणि आम्ही मिसळची ऑर्डर दिली. आयडिया नव्हती की मिसळ कशी असेल, कारण की प्रत्येक वेळेस आम्ही वेगवेगळ्या शॉपमध्ये जातो, न्यू काहीतरी ट्राय करायचं पाहतो, समथिंग न्यू असं असतं, बोरिंग काही नसतं. आमच्या नाईटचं जे पण काही आम्ही खाण्याचं प्लॅन करतो त्याच्यामध्ये बोरिंग तुम्हाला अजिबात आढळणार नाही. ते सांगत होते काकू. इथं साईडला सर्व मिसळचे टाईप्स आहेत, तुम्ही पाहू शकता.
गौरी, तुला कसं वाटतंय ग पुणे? एन्जॉय करतेस का नाही?
खूप जास्त. तुमच्यासोबत तर अजूनच जास्त.
अनिशा, तुला कसं वाटतंय ग पुणे? पुणे सिटी कसं वाटते? आणि तू प्रियंका?
चांगली आहे, ठीकठाक आपली.
तुझं मुंबई आवडतंय का पुणे आवडतंय?
मुंबई. मुंबई, तिला मुंबईच वाटणार. आपण
ही काय म्हणती कराडची, ही काय म्हणती सूर्यवंश, काय काय सूर्यवंश.
सूर्यवंशी.
मी म्हणते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक.
हा, ओके गाईज, चेहरा दाखवत नाही मग फॉलोअर्स काय म्हणतात, सबस्क्रायबर काय म्हणतात, फेस तर दाखवा ना तुमचं, फेस ना दाखवा ना. ओ my God.
Subscribe केल्यावरच ती तिचा फेस दाखवेल.
चल बाई, बंद करते, बस का. पचका पचका, आता तर दाखवलंय ना, बघ ना. बरं जाऊ दे, कसं वाटते तुला पुण्यात ग?
छान वाटतं, खूप छान.
ए नाही नाही, माझ्या फोनमध्ये क्लिअर दिसतेस तू, छान दिसतेस, तसं आता काहीच दिसत नाही.
श्वेता, तुला कसं वाटतंय पुणे?
खूप भारी.
आणि फ्रेंड्स कसे वाटले नवीन?
फ्रेंड्स तर खूप भारी भारी आहेत, स्माईलच जात नाही चेहऱ्यावरची.
हा, कर स्टॉप. हा, केलीस का? एक स्पेशल फ्रेंड अशी भेटली, दाणेदार लाडू जिभेवर ठेवताच विरघळतात.
कोण कोण कोण?
सगळी कराडची आहे बाबा, आता बनवून पाठवणार आहे.
हाय.
कधीची रेसिपी शेअर करतेस तू आम्हाला?
आता इथून गेल्यावर तरी आम्हाला एक महिना लागेल. आम्ही पुण्यातच आहोत 30 ते 40 दिवसांसाठी. सो लवकरच माझ्या चॅनलवरती रेसिपीज अपलोड होतील.
रेसिपी तर भेटतील, पण खायला कधी भेटेल?
खायला तुम्ही माझ्या घरी आला तेव्हाच मिळणार.
आपण एक महिन्यासाठी जाऊन राहू खास तिच्याकडे.
हा, चालेल चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही.
येस, सगळ्यांच्या घरी एक एक महिना जो वर्ष संपून टाकू. स्टॉप कर.
व्हिडिओ घेते.
बरं गौरी, मी व्हिडिओ कसं शूट करू सांग ना, सांग की.
तुला काय शिकू आता, तुला सगळंच येते.
आणि आमच्या ऑर्डर आलेली आहे, तुम्ही पाहू शकतो. छानशी गप्पा गोष्टी मारत आम्ही मस्त फ्रेंड्स लोक एन्जॉय करत असतो. तर मस्त असं झणझणीत मिसळ होती. तर त्याच्यामध्ये पाव होतं, कांदा, दही, हे बुंदी, मटकी, प्लस हा रस्सा. वाव, शेव टाकलेली ही तरी खूप छान वाटली. बट कसं आहे, पाहिल्यापेक्षा पण टेस्ट केल्यानंतर समजतं. तर आता आमची ऑर्डर तर आलेली होती, तर आम्हाला टेस्ट करायची होती. वाव, खूप छान अशी मिसळ. म्हणजे नाही का, आपण जर फर्स्ट टाईम कोणत्या शॉपमध्ये व्हिजिट करत असेल तर जरुरी नाही की तिथली मिसळ आपल्याला किंवा जे पण काही डिशेस आहेत ते फर्स्ट अटेम्प्टमध्येच आवडतील असं काही. काही ठिकाणी खूपच छान असतात, काही ठिकाणी ओके असतात, काही ठिकाणी छान नसतात. पण ही मिसळ खूप छान आहे. आळंदी रोडला श्रीनाथ मिसळ म्हणून आहे. तुम्हाला मी ॲड्रेस मेन्शन करेन, विथ शॉपचं फोटो देखील टाकेन मी. तर तुम्ही पाहू शकता, जे कोणी भोसरीमध्ये येणार असेल ते तिथे ट्राय करू शकतात. मी म्हणजे नाही का सर्व काही पाहिलं, दही बुंदी तर पडले घेताना, लिंबूसुद्धा दिलेलं होतं त्यांनी. तर मस्त मिसळ होती. कांदा खूप छोटे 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 चॉप करून दिलेले होते, कारण जर मोठे चॉप केलेले असतील तर मूड नसतो आपल्याला, छोटे छोटे आवडतात आपल्याला.
तुम्ही पाहिलंच असेल की मी जेव्हा फर्स्ट बाईट खाल्ली तेव्हा लगेच माझी रिॲक्शन नसती. पूर्ण एक बाईट खाल्ल्यानंतर मी माझी रिॲक्शन सांगत असते, टेस्ट कशी आहे सांगत होते. मग माझ्यानंतर माझे सगळे फ्रेंड्ससुद्धा खाल्ले आणि सर्वांना आवडलं. खूप छान होती मिसळ. सो गाईज, जर जे कोणी येणार असतील भोसरीमध्ये त्यांनी नक्कीच ट्राय करा, मी सजेस्ट करेन.
हिचं एकटीचं प्लेट क्लीन झालंय, बाकीचं सगळ्यांचं तसंच आहे. इथं लाडू पण खाल्ली नाही.
तर आमचं खाऊन झाल्यानंतर आम्ही सरळ निघालो मार्केटला.
गौरी.
आम्हाला थोडी शॉपिंग करायची होती. 26 जानेवारीचं जे पण काय व्हाईट ड्रेस थीम होती आमच्या क्लासमध्ये, त्यानुसार आमच्या सगळ्यांकडे तर होतेच, पण गौरीचा जो व्हाईट टॉप होता तिलाच घ्यायचं होतं. मग त्यामुळे आम्ही निघालो स्ट्रीट मार्केटला. हे आहे आळंदी रोडला. मग आम्ही वेगवेगळं परचेस करायचं, जे पण काही आवडेल ते घ्यायचं असं ठरवलं. मग तिथून बघू शकता तुम्ही, आम्ही खूप एन्जॉय करतो. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळं फूड ट्राय करण्याचा प्रयत्न करतो भोसरीमध्येच. तर तुम्हाला आमच्या सर्वांच्या फ्रेंड सर्कलमध्ये फेक स्माईल दिसणार नाही, कारण त्याचं काय आहे की आम्ही फेक स्माईल करायची आम्हाला गरजच येणार नाही. आमची एवढी स्माईल असते ती तुम्हाला आमच्या फेसवर पाहून तुम्हाला समजतच असेल, कारण इतके छान मिक्स झालेलं आहोत आम्ही एकमेकांमध्ये, छान बॉन्डिंग झाली आहे. एन्जॉय करतो खूप आम्ही, आणि कारण छोट्या छोट्या गोष्टीचं एन्जॉय झालंच पाहिजे. रोज का ब्लॉग काढत नाही त्याचं कारण हे आहे की आम्ही खूप थकलेलो असतो आणि नीट आवरून वगैरे येणं होत नाही. आम्ही तसंच खातो फास्ट आणि जातो. आणि तुम्ही पाहू शकता माझे फ्रेंड समोर टॉप वगैरे सिलेक्ट करत आहेत आणि गौरीला जो टॉप पाहिजे तो इथे एक टॉप दिसला आणि त्यांनी तिला तो टॉप दाखवला. जो पॅक करत होते तो त्या टाईपमध्येच होता तो टॉप आणि तिने ती कुर्ती घेतली. ॲक्च्युली टॉप नाही तर कुर्ती ती पाहत होती तीच आहे सेम, त्यांनी सांगितलं. मग कुर्ती पाहिलं. आणि तुम्हाला अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर आतापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि इथून पुढे तुम्हाला मेकअपच्या रिलेटेड, हेअरस्टाईलच्या रिलेटेड भरपूर काही तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटतील. आणखीन कोणत्या विषयावरती, कोणत्या सब्जेक्टवरती तुम्हाला ब्लॉग पाहायचा आहे ते तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि माझी इन्स्टाची ID आहे Shweta maske makeover म्हणून. जर माझ्या इन्स्टावर तुम्ही फॉलो केला नसेल तर माझ्या इन्स्टा IDला जाऊन तुम्हाला फॉलो करायचं आहे. आणि गौरीनं टॉप लावून पाहिला. त्याच्यानंतर ना आम्ही एका शॉपमध्ये आलो, तिथे मी जॅकेट्स पाहत होते वेगवेगळे. माझ्याकडे जॅकेट्स होते बट मला थोडासा वेगळ्या पॅटर्नमध्ये पाहिजे होता.
आम्ही स्काय ब्ल्यू, ब्ल्यू, ब्लॅक वेगवेगळ्या कलर्समध्ये पाहिला सुद्धा जॅकेट, परंतु आता ब्लॅकच्या पुढे जो मी टॉप पाहते तो स्लीव्जला व्हाईट होतं. असा मला टॉप पाहिजे, जॅकेट पाहिजे होता क्यूटसा, परंतु तो स्मॉल साईज होता, मीडियम साईजचा. तो त्यांना विचारलं सुद्धा मी, तो अवेलेबल नव्हता. बट स्टील आपल्याला जे आवडते तेच पाहिजे असते. आपण कोणता तरी आवडते आणि कोणतं तरी घेतो असं मुलींच्या बाबतीत तर अजिबात होत नाही. आम्ही तिथून सरळ जीन्स वगैरे पाहिलं आणि तिथंच आम्हाला वेगवेगळ्या kurti, jeans, tops, crop top, वेगवेगळे टॉप्स, जीन्स, टी शर्ट, खूप काही व्हरायटीज आहेत तिथं. आणि जर माझे आणखीन नवनवीन कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी पुन्हा एकदा सांगते, माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच माझ्या इन्स्टाची ID आहे Shweta maske मेकओवर म्हणून, माझ्या इन्स्टा IDला सुद्धा तुम्ही फॉलो करा. आणि जर कशा रिलेटेडमध्ये तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहिजे असेल, मेकअप ट्युटोरियल वगैरे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा.